आपल्या देशासाठी ब्रॉन्झ मेडल मिळालं, त्याबद्दल मी सर्व देशवासियांचे आभारी आहे आणि पूर्ण सगळे जगातले ज्यांनी ज्यांनी बघितले आहे त्यांना सर्वांचे मी मनपूर्वक आभारी आहे.
काय कशा तुम्ही फॅमिली म्हणून
ए शेखर मागे सर.
गेले अनेक वर्षे
अरे बूम खाली
आम्ही त्याच्यासाठी जे परिवार आहे ते आम्ही शब्दामध्ये बोलू शकत नाही. फार मोठा तपश्चर्या आमची आहे आणि यामध्ये त्याचं फार मोठं कष्ट जे आहे त्याचं कष्ट फार मोठं आहे, हे आम्ही विसरून चालत नाही.
मोठं योगदान आहे याच्यामध्ये वाटतंय आपल्याला. आपलं योगदान तर आहे, पण
आमच्या परिवाराचं योगदान आहेच, त्याशिवाय त्याच्या ज्या कोच मॅडम आहेत, दीपाली देशपांडे मॅडम, हे यांचं फार मोठं श्रेय आहे. कारण त्यांना परवाच गुरुपौर्णिमेची बोलून दाखवलेलं आहे की माझ्या त्या कोचच नाहीत दीपाली देशपांडे मॅडम, तर त्या माझ्या आई सुद्धा आहेत आणि त्या माझी काळजी घेत आहेत. त्यामुळं दीपाली देशपांडे यांचं तितकंच आमच्या इतकं त्यांचं समजतोय आणि साऱ्या देशवासियांच्या शुभेच्छा आणि त्यांचं प्रेम आहे, यामुळे हे त्याला एक पुण्य मिळालेले आहे.
सूरज, मोबाईल खाली, सूरज.
माझी आई, माझे आजोब, माझे वडील या सर्वांनी मेहनत करून आम्हाला मोठं केले. माझ्या दोघा भावांना, आम्ही दोघे शिक्षक आहोत आणि त्यांच्या त्यांच्या कष्टाचं चीज झालेलं आहे. आम्ही आता मॅच बघताना अगदी आमच्या डोळ्यातून पाणी येत होतं. खरोखर आम्ही सुवर्ण पदकाच्या आशेनं बघत होतो, पण दुर्दैवानं आम्हाला मिळालं नसो, पण माझा तिरंगा झेंडा माझ्या मुलग्यानं खाली पडू दिला नाही, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.